नमस्कार मित्र-मैत्रिणींनो, Utsahi Jeevan चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आत्ताच्या या रोजच्या दिवसांमध्ये फक्त धक्काधक्की, ओढाताण आणि अतिविचार करण्याची दिनचर्या प्रत्येकाची बनली आहे. आपल्या आयुष्यात दिवसेंदिवस ताण, चिंता, कामाचे ओझे एवढे वाढत आहे की मन शांत राहणे अगदी कठीण झाले आहे, बरोबर ना? पण थोडा वेळ स्वतःसाठी काढल्यास फक्त काही मिनिटात आपण आपल्या मनाला हलके, शांत आणि ताजेतवाने बनवू शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सोपे आणि प्रभावी उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुमचा तणाव कमी करून मन शांत करू शकाल आणि थोडंसं आनंदी जीवन अनुभवू शकाल. चला तर सकारात्मक विचारांनी भरलेल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलीच गोष्ट म्हणजे दिवसाची सुरुवात पाच मिनिटे ध्यान करा. स्वतःच्या श्वासावर लक्ष केंद्रित करून पहा. अगदी मन हलके होईल आणि आपले मत देखील स्पष्ट होते. प्रत्येक ताणलेल्या विचाराला थांब असे म्हणा आणि त्या ठिकाणी सकारात्मक विचार भरा. ज्या वेळेला तुम्हाला तणाव येईल त्या तणावाच्या क्षणी खोल श्वास घ्या. श्वास आत थांबवा आणि हळूवार बाहेर सोडा. थोड्या वेळात मन शांत होते. सकाळी सूर्यप्रकाशात थोडा वेळ बाहेर राहा, त्यामुळे शरीर आणि मन दोन्ही ताजेतवाने होतात. आपल्या शरीरातील प्रत्येक स्नायू हळूवारपणे रिलॅक्स करा, तणाव शरीरातून बाहेर निघतो. एखादी लहान आठवण किंवा आनंददायी क्षण आठवून मन प्रसन्न करा. चहा किंवा पाणी पिताना त्या क्षणावर लक्ष केंद्रित करा, त्यामुळे शांती अनुभवू शकता. दिवसभरात मोबाईल किंवा सोशल मीडियापासून अगदी दहा किंवा पंधरा मिनिटे दूर राहा, यामुळे आपल्याला मानसिक आराम मिळतो. आपल्या मनामध्ये ना सगळं काही ठीक आहे असा मंत्र पुन्हा पुन्हा म्हणा, यामुळे आत्मविश्वास आणि सगळं काही शांत वाटते. आवडत्या संगीताचे छोटे क्लिप्स ऐका, जे मन ताजेतवाने करतील. दिवसातून एकदा दोन तीन मिनिटे डोळे मिटून बसा, श्वासावर लक्ष केंद्रित ठेवा, यामुळे मन स्थिर होते. एखाद्या निसर्गाच्या दृश्याची कल्पना करा. झरे, गवत, पर्वत यामुळे आपला तणाव कमी होत असतो. यांच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करा. एक छोटा वॉक किंवा हलके व्यायाम करा. शारीरिक हालचाल मन शांत ठेवते. प्रत्येक श्वास घेताना मनात शांतता हा शब्द पुन्हा पुन्हा म्हणत राहावे. दिवसातून पाच मिनिटे स्वतःसाठी ठेवा. फक्त स्वतःच्या विचारांवर लक्ष केंद्रित करा. छोट्या गोष्टींसाठी धन्यवाद माना. आभार व्यक्त करणे मनाला हलके करते. मित्र किंवा कुटुंबियांशी थोडा वेळ गप्पा मारा. सकारात्मक संवाद मन हलकं करतो. तणावाच्या क्षणी एक दोन मिनिटे हळूवार हसण्याचा प्रयत्न करा, यामुळे मानसिक दबाव कमी होतो. आपल्या आवडत्या ठिकाणाची आठवण करून आपण त्या ठिकाणी आहोत अशी कल्पना करा. ही मानसिक ट्रिक तणाव दूर करते. प्रत्येक दिवसाच्या शेवटी एक दोन मिनिटे शांत राहून दिवसाचे आभार माना. कधीतरी सृजनशील राहा. चित्रकला, लेखन किंवा संगीत यामुळे आपला मनाचा ताण दूर होऊ शकतो. वेळोवेळी हलक्या स्ट्रेचिंगचे व्यायाम करा. शरीरातील ऊर्जा संतुलित होते. मानसिक तणाव जाणवताना आवडत्या फुलांचा किंवा वनस्पतीचा विचार करा. दिवसात एकदा खोल श्वास घेऊन फक्त श्वासाच्या आवाजावर लक्ष द्या. मनात मी सुरक्षित आहे असा विचार ठेवा. चिंता आपोआप कमी होईल. स्वतःला नेहमी हसताना पहा. यामुळे स्वतःवरचे प्रेम वाढते. मनात एक शांत ठिकाण उभे करा आणि त्या ठिकाणी काही क्षण स्वतःला विसरून बसा. यामुळे आपले मन शांत होते. झोपेपूर्वी हलके संगीत किंवा ध्यानसत्र ऐका. मन शिथिल होते. तणाव कमी करण्यासाठी हलके फळ, गरम पाणी किंवा हर्बल टी घ्या. दिवसातून थोडा वेळ काढून सकारात्मक विचार वाचा. सकारात्मक विचारांमुळे आपले जीवन बदलत असते. दिवसभरात दोन तीन मिनिटांसाठी अंगावर हलक्या स्पर्शाने रिलॅक्सेशन करा. आवडत्या रंगाची कल्पना करा. रंगामुळे मानसिक शांतता मिळते. डोक्यावर किंवा कपाळावर हलका मसाज करा. तणाव कमी होतो. ताणलेल्या क्षणी स्वतःला शांततेचे संदेश द्या, जसे की सगळं काही ठीक आहे, सगळं काही ठीक होईल. एक मनपूर्वक हसणारा स्मित तयार करा. यामुळे मन ताजेतवाने होते. झोपण्याआधी सकारात्मक आठवणी आठवा. दिवसाच्या तणावातून आराम मिळेल. एक दोन मिनिटे फक्त शांत राहून शरीरातील नाडीचा ठोका ऐका. आवडत्या सुगंधाचा वापर करा. सुगंधामुळे सुद्धा आपले मन प्रसन्न राहत असते. दिवसभरात थोडा वेळ निसर्गात घालवा. मन ताजेतवाने आणि शीतल होईल. आपल्या आवडत्या व्यक्तीच्या हास्याचा विचार करा. यामुळे मानसिक शांती मिळते. दिवसात काही मिनिटे फक्त शांत झोपलेल्या क्षणांचा अनुभव घ्या. तणावाचा अनुभव घेतल्यावर एका रिकाम्या कागदावर आपल्या भावना लिहा. यामुळे मन हलके होते. दोन तीन मिनिटे फक्त पाण्याचा आवाज ऐका किंवा ध्वनी थेरपी करा. रोज एखादी छोटी प्रार्थना किंवा मंत्र म्हणा. अंतःकरण शांत होते. दिवसाच्या प्रत्येक तणावाच्या क्षणी स्वतःला शांततेची आठवण करून द्या. हलक्या हलक्या चालत्या ध्यानसत्र करा. यामुळे मनाची एकाग्रता वाढते. तणावाच्या वेळी तीस सेकंदासाठी डोळे मिटून फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करा. मन शांत करण्यासाठी शरीराच्या प्रत्येक भागावर लक्ष देऊन रिलॅक्स करा. एखादी लहानशी स्वप्नवत कल्पना करा. यामुळे मन आनंदी आणि हलके होते. दिवस संपल्यावर धन्यवाद किंवा मी शांत आहे म्हणत दिवसाचा विचार करा. तर मित्रमैत्रिणींनो, आशा आहे की तुम्हाला हे छोटे पण प्रभावी उपाय आवडतील. फक्त काही मिनिटे स्वतःसाठी काढल्यास आणि ध्यानाचे तंत्र रोज वापरल्यास तुम्ही थोड्या वेळातच मन शांत आणि हलके अनुभवू शकाल. आणि लक्षात ठेवा, जीवनात तणाव येणे सामान्य आहे, पण आपण त्यावर नियंत्रण ठेवू शकतो. चला तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ बरोबर.
तोपर्यंत जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो, तुमचा दिवस आनंदी आणि शांत जावो.